वैभववाडी शहरात अंकित मेडिकलमध्ये रात्री चोरट्याने डल्ला मारला असून तीन मॉनिटर आणि मेडिकलमधील चिल्लर चोरट्याने लंपास केली आहे. वैभववाडी पोलिसात संजय सावंत यांनी तक्रार दिल्यावरून पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ यांना पाचारण केले. यातून काही निष्पन्न झाले नसले तरी मेडिकलमध्ये असणाऱ्या C C T V फुटेजमध्ये चोरट्या दिसून आला. पोलीस स्टेशन शेजारीच असणाऱ्या मेडिकलमध्ये चोरी झाल्याने पोलिसांची गस्त काय कामाची असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय.
नमस्कार. आज वैभववाडी शहरातील अंकित मेडिकलमध्ये जी रात्री चोरी झाली त्या मेडिकलमधील तीन मॉनिटर आणि चिल्लर असं मिळून सुमारे दहा ते बारा हजार रुपये किमतीचे ऐवज आणि रोख रक्कम चिल्लर ही चोरीला गेलेली आहे. पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना बोलवलं, परंतु त्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. मात्र चोरट्याने प्रवेश केल्यानंतर सी सी टी व्ही बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला पूर्णपणे त्याची माहिती नसल्यामुळे ते C C T V footage चालू राहिलं आणि त्यातूनच चोरट्याने कशा प्रकारे चोरी केली, आतमध्ये कसा प्रवेश केला हे त्या C C C C T V फुटेजवरून लक्षात येत आहे. आणि हाच एक मेव पुरावा पोलिसांच्या हाती लागला आहे, परंतु अजूनही त्याचा तपास लागला नसला तरी भविष्यात पोलिसांना हा महत्त्वाचा एक धागा मिळालेला आहे. पोलीस स्टेशनला लागूनच हे अंकित मेडिकल आहे. मध्ये चिऱ्याची जो भिंत आहे त्या भिंतीवरून त्या मेडिकलमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. मेडिकलला लागूनच डॉक्टर संजय मराठे यांचा दवाखाना आहे. त्या दवाखान्याचा दरवाजा तोडून मेडिकलमध्ये प्रवेश केला आणि मेडिकलमध्ये गेल्यानंतर काही किमती वस्तू मिळत नसल्यामुळे त्याने मॉनिटर घेतले. तीन मॉनिटर होते एच पी कंपनीचे, एक तीन हजार रुपये आणि अडीच अडीच हजार रुपये किमतीचे दोन मॉनिटर असे एकूण आठ हजार रुपये किमतीचे मॉनिटर होते. परंतु ते म मेडिकलच्या बाहेरच पोलीस स्टेशनच्या आवारात जे साहेबांचं निवासस्थान पूर्वीचं जे होतं त्या बाथरूमच्या गच्चीवर म्हणा किंवा त्या मोकळ्या पॅसेजमध्ये त्याने फेकून दिलं आणि चिल्लर फक्त घेऊन गेला. या पोलीस स्टेशन आणि मेडिकल यांच्यामध्ये जे संरक्षण भिंत आहे त्या भिंतीवरून त्याने प्रवेश करताना पैशाचा चिल्लरचा जो डबा होता तो त्या ठिकाणी पडला. काही चिल्लर त्या ठिकाणी पडलेली होती दोन्ही ठिकाणी आणि त्यावरूनच असं लक्षात येतं आहे की हा चोरट्या त्या भिंतीवरून पोलीस स्टेशनच्या आवारातूनच त्याने पळ काढला आहे. त्यामुळे पोलिसांच्या गस्तीबाबत आणि तपासाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. बाजारपेठेत व्यापाऱ्यांचे भीतीचे वातावरण पसरले आहे.
परंतु पोलीस या चोरीचा कसा छडा लावतात हे पाहणे उचित ठरणार आहे.